नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. आज गणतंत्र दिनाच्या निमित्ताने आज मी घेऊन आली आहे सर्वांच्या आवडीचा झटपट होणारा नाश्ता. विशेषतः मुलांच्या आवडीचा तो जास्त असतो. यासाठी आपल्याला इथे हिरवी चटणी आणि तांबडी चटणी घ्यायची आहे. पण इथे मी कोणताही रासायनिक रंग न वापरता नॅचरल रंग तयार करून तिरंगा सॅन्डविच तयार करीत आहे. हिरवी चटणी तयार करण्याकरिता कोथिंबीर, पुदिना आणि हिरवी मिरची वापरून ती मिक्सरमधून बारीक करून तयार करायची. तर तांबडी चटणी तयार करण्यासाठी गाजर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा. यासाठी आपल्याला बटर किंवा तूप तुम्ही वापरू शकता. मी इथे बटर वापरत आहे. बटर वितळून घ्यायचे. इथे मी चार मिल्क ब्रेड वापरलेले आहे. याची साईड कॉर्नर काढून घ्यायची. इथे माझे चारही ब्रेडचे साईड कॉर्नर काढून झालेले आहे. हे साईड कॉर्नर फेकून न देता आपण ब्रेड क्रम्स म्हणून त्याचा वापर करू शकतो. इथे गाजर केलेल्या पेस्टमध्ये टमॅटो सॉस घालायचा, म्हणजे चवीलासुद्धा छान लागतो आणि तांबडा कलर आपला छान तयार होतो.
ठीक आहे.
इथे बघू शकता. आता ह्या चार ब्रेड साईडला वितळून घेतलेले बटर लावून घ्यायचे. तुम्ही बटरऐवजी तूपसुद्धा लावू शकता. एका ब्रेड स्लाईडवर तुम्ही गाजर आणि टोमॅटो सॉसपासून तयार केलेला तांबड्या रंगाची पेस्ट पूर्ण ब्रेड स्लाईडभर ती छान त्याचा लेअर लावून घ्यायचा. नंतर बटर लावलेला एक स्लाईड त्यावर ठेवायचा, त्यावरसुद्धा बटर लावून घ्यायचं. दुसरी बटर लावलेली स्लाईड त्यावर ठेवायची आणि हलक्या हाताने प्रेस करायचं. नंतर त्या साईडनीसुद्धा बटर लावून घ्यायचं आणि त्यावर जी आपण पुदिना आणि कोथिंबीरपासून हिरव्या रंगाची चटणी तयार केलेली आहे, पेस्ट तयार केलेली आहे, ती छान त्याचं कोट करून घ्यायचं.
बंद करून दे.
आणि चौथा आणि शेवटचा ब्रेड स्लाईड बटरच्या साईडनीच त्यावर ठेवायचा आणि हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं. इथे बघू शकता सुंदर कलरफुल असा सॅन्डविच तयार झालेला आहे.
आपली
माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल.
मी त्यांचा फोटो करून.
अगदी चारही बाजूने कलरफुल सॅन्डविच तयार झालेला आहे. त्याला आता तिरपा कट करून घ्यायचा. इथे बघू शकता खूप सुंदर तिरंगा सॅन्डविच तयार झालेला आहे. बटर लावल्यामुळे ब्रेडला तो चिकटपणा येतो, त्यामुळे बटर अवश्य लावा. बटरऐवजी तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.